नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही मणक्यांसाठी आणि कंबरदुखीचे काही आसनं आहेत ते पाहणार आहोत. तर कंबरदुखीसाठी उपयुक्त असणारे आसनं आणि मणक्यांच्या आरोग्यासाठी काही असणारे आसनं याच्या हे करण्यापूर्वी आपल्याला थोडंसं वॉर्मअप करणंसुद्धा गरजेचं असतं. तर आपण बसूनच वॉर्मअप करणार आहोत. तर वॉर्मअप केल्यानंतर आपली बॉडी वर्कआउटसाठी किंवा योगासनांसाठी रेडी होत असते. त्यामुळे वॉर्मअप जर केलं तर आपल्याला त्याचा छान फायदा होताना दिसतो. तर पहा, सुरुवातीला आपल्या हातांचे तळवे गुडघ्यावरती ठेवायचे आणि गोल सर्कल राऊंडमध्ये फिरवायचे. 1 2 3 4 5. आता उलट दिशेनं 5 4 3 2 1. ओके, चला हात सरळ समोर घ्यायचे, खांद्याच्या सरळ रेषेमध्ये घ्यायचे, हाताच्या मुठी बंद करायच्या आणि गोल राऊंडमध्ये फिरवायच्यात मुठी. 1 2 3 4 5. उलट दिशेनं 5 4 3 2 1. ओके, चला आता आपल्याला शोल्डरवरती हात ठेवायचे आणि गोल राऊंडमध्ये फिरवायचे. 1 2 3 4 5. आता उलट दिशेनं 5. बघा, आपले कोपरे एकमेकांना स्पर्श झाले पाहिजे अशा पद्धतीनं गोल राऊंडमध्ये अगदी सावकाश फिरवायचे. ओके, चला आपल्याला आता आपल्या खांद्याला कानांचा स्पर्श करायचा आहे. खांदे न उचलता आपल्याला तिथपर्यंत पोहोचायचे. ओके, या पद्धतीनं मानेला अजिबात हिसके द्यायचे नाहीयेत. आता बघा, ज्यांना मानेच्या मणक्याचा त्रास होतो किंवा गॅप सांगितलेला असतो मानेच्या मणक्यांमध्ये, तर त्यांनी पुढं वाकून बिलकुल मान पुढं वाकवायची नाहीये, तर पाठीमागच्या साईडला जेवढं शक्य होईल तेवढं मागच्या बाजूला वाकायचंय आणि अर्धचंद्र ज्या पद्धतीचा अर्धचंद्र आकार असतो त्या पद्धतीने मानेला सुद्धा फिरवायचे. या पद्धतीनं आपण करू शकतो. चला, तर फक्त सावकाश मान फिरवायची, घाई करायची नाही, मानेला हिसके बसतील. या पद्धतीनं काही आपल्याला फास्ट असं वॉर्मअप करायचं नाहीये. तर हे आहे मानेच्या मणक्याचा गॅप भरून निघण्यासाठी हे एक उपयुक्त असं आसन आहे. जेवढं शक्य होईल तेवढं पाठीमागच्या बाजूला मान झुकवायची. आपल्याला आता कंबरदुखी आणि मणक्याचं आरोग्य याच्यासाठी उपयुक्त असणारे असे 3 आसनं घेणार आहोत आपण. तर पहा, सुरू करूया आपण. सुरुवातीला हनुवटी आपल्या दोन्ही हातांच्या ओंजळीमध्ये ठेवायची आणि बघा एक एक पाय सावकाश. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. असे 3 राऊंड आपल्याला 10 10चे 3 राऊंड करायचे. आता पहा, दुसरं असं आसन, त्या स्थितीमध्ये झोपायचे आणि दोन्ही पाय 1 एक साथ 2 3 4 5 6 7 8 9 10. हे पण आपल्याला 10 10चे 3 राऊंड घ्यायचे. ज्यांना पायदुखीचा त्रास आहे त्यांच्यासाठी सुद्धा हे आसन खूप असं उपयुक्त आसन आहे. दुसरं पाहणार आहोत आपण मणक्यांच्या आरोग्यासाठी. आपल्याला खाली झोपायचंय आणि दोन्ही हाताने दोन्ही पायाचे आपल्याला गोटे पकडायचे. पहा, आता आपल्याला पोटावरती जास्तीत जास्त भार द्यायचा, मांड्या उचलायच्या आणि पुढची छातीचा भाग उचलायचा. चल, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सावकाश खाली यायचे, रिलॅक्स व्हायचे. चलो आणखी एकदा करू. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स व्हायचे. आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला मांड्या आणि छाती दोन आसनं पाहणार आहोत. आपल्याला सावकाश एक पाय उचलायचा वरती, सावकाश खाली घ्यायचा, पुन्हा दुसरा पाय उचलायचा, सावकाश खाली घ्यायचा. या पद्धतीनं. आता आपल्याला दोन्ही पाय फोल्ड करायचे, गुडघेवरती घ्यायचे, हात सरळ खांद्याच्या सरळ रेषेमध्ये घ्यायचे आणि आपल्याला डावीकडं दोन्हीही गुडघे एकमेकांना स्पर्श असताना उजवीकडं मान घ्यायची. कंबरदुखीसाठी खूप छान हे आसन प्रभावी आहे. जर याचा नियमित सराव केला, या आसनाचा जर आपण नियमित सराव केला तर कंबरदुखीपासून आपल्याला मुक्तता मिळेल. या पद्धतीने आपण 10 राऊंड घ्यायचे.
हात खांद्याच्या सरळ रेषेमध्ये ठेवायचे. उजवा पाय सरळ वरती घ्यायचा, तो डाव्या हातामध्ये द्यायचा आणि उजवीकडे वळायचे. आता डावा पाय वरती घ्या आणि उजव्या हातामध्ये द्या, डावीकडे वळा. आणखी एकदा करून दाखवते मी. उजवा पाय वरती घ्या, डाव्या हातामध्ये द्या आणि उजवीकडे क्रॉस व्हा. पुन्हा डावा पाय वरती उचला, उजव्या हातामध्ये द्यायचंय, हात खांद्याच्या सरळ रेषेमध्येच ठेवायचे आणि डावीकडे वळायचंय, डाव्या हाताकडे पाहायचंय. चला, आता आपण जे आसनं केले ते आसनं जर 10-10चं आपल्याला 3 सेट जर केले 10-10चे तर आणि परंतु याचा मात्र नियमित सराव करायचा आहे. जर नियमितपणे आपण जर हे आसनं केले तर नक्कीच आपल्याला मणक्यांचं आरोग्य व्यवस्थित राखता येईल आणि कंबरदुखीपासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळेल. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Thank you so much.